जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही गावाला आलोय आणि ध्रुवा आणि मा आता शेतात आलोय. तर म्हणलं शेतात बरेच दिवस चक्कर नाही झाली, बघून यावं शेतात काही जर भाजीपाला आपल्याला मिळाला, वालाच्या किंवा भेंडी भेंडी काही मिळाल्या तर त्या बघणार आहे. ध्रुवा इथं पारडाला खायला घालितो बघा चारा. ध्रुवा इकडे बघ. मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. <laughs> म्हशीचा पारडू आहे,
आणि दाढी पण आली आहे तिला.
दाढी आली.
हा, हे पण.
<laughs> तर इकडे बघा शाळू आहे हा,
आणि टमाटर आहे, टमाटर आहे,
टामटा टामटा नाही पिकलेले.
गावरान भेंडी आहे. ठीक आहे.
हा, आणि ही गावरान भेंडी बघा मित्रांनो, गावरान भेंडीला लय बारकानल्या भेंड्या आणि
आता ही गावरान भेंडीचं फुल, हे गावरान भेंडीचं फुल आहे
हा या गावरान भेंडीचा फुल.
आणि हे गावरान भेंडी आहे.
ही गावरान भेंडी बरंच वर्ष झालं मित्रांनो गावरान भेंडी मा खालीच नाही बरं का. आता ह्या मला वाटत न्यावाच काढून, कवळ्या कवळ्या जराशी आहे ना. काय झाला, आई ना कालच कालवण केलाय, काल मटमट आणल्या होत्या त्या, आई गेली घेऊन आणि आई सांग मा रात्रीच कालवण केलेला भेंडीचा, त्याच्यामुळं आज काय आवड्या आपल्या भेंड्या नाही मिळायच्या. आणि थोडीच झाड नाही, हे इकडे आहे, इकडे ह्या बारीक झाड.
हे काय
पण तरी आपण आहे ना येताना ह्या भेंड्या थोड्याशा तोडणार आहे कवळ्या कवळ्या. हे इकडे आहे
पप्पा चल, टाइमपास नको करत बसू, बघू.
हा ना टाइमपास. ओ त्या नाही काय करत, चल. इथं थोड्याशा दोन तीन हाया बारीक बारीक भेंड्या ते आहे घ्या.
इथे एक आहे.
हा इथे चांगल्या की इथं दोन चार आपला आपला भाजीचा काम होणार आहे.
इथं बारकंद, इथं बारकंद.
हा हे काय इथं आहे, हे इकडून आहे एक दोन, ते तिकडं एक दोन दिसत्या. आणि
इकडं पण आहे एक दोन झाड आहे बघ का इकडं पण
आई सांग हे वालने, हे वाल थोडा, वालाच्या शेंगा हे काय
भेंड्या पण झाड आहे. हे काय इथं पण ही साधी भेंडी आहे ना, ही साधी भेंडी आहे, साधी
ती हायब्रिड भेंडी, हायब्रिड भेंडी आहे ती.
आपली शेंगा आहे.
हा
चल ना,
ह्या कोंबड्या आपल्या इथं दोनच कोंबड्या आणि एक कोंबडा आहे.
तीन कोंबडे.
कढीपत्ता घ्यायला पाहिजे थोडासा ताजा बा.
कुठं कढीपत्ता?
हे लिंबडा, तू इथंच थांब, मग आलू घेऊन. या बघा लिंबड्याचा झाड, कढीपत्त्याचा झाड. बाबा होता ना तेव्हा बाबाला आहे ना कालवणात कढीपत्ता घातलेला अजिबात आवड नव्हता. तर बाबा ना ह्या झाड आहे ना बऱ्याच वेळा तोडलेला, पण त्या तरी फुटायचाच आणि त्या अजूनही झाड आहे, म्हणजे बारीक आहे झाड, कारण बऱ्याच वेळा तोडलेलं आहे खालून, ह्याला फुटलेलं दिसेना. तर आता बाबा जाऊन कमीत कमी 7-8 वर्ष झालं, आता काही हे झाडाला कोणी तोडता नाही. आणि कालवणात भाजीत कढीपत्ता तर लागतच. बाबाला का नव्हता आवड काय माहीत, बाबा लय भांडायचा. कालवणात कढीपत्ता दिसला काय सांग पाना घालता. तर एकदम मस्त कढीपत्ता आहे ह्यारा, एकदम कवळा कवळा आणि वास पण एकदम भारी. तर थोडासा घेतो मग तोडून आता. काय काल त्या काड्या गोळा करी का, चाल इकडे. मित्रांनो हे इथले केळीला आहे ना केळा पिकलेली दिसता बरं का इकडून. तर मग जवळ गेल्यावर तुम्हाला दाखवतो. हा, तर आधी आपण इकडून जाऊ आंब्याकडून. सीताफळ लय भारी रे इथं, सीताफळ पाका मोठा आहे. थांब तू तिथंच थांब, मग आलो घेऊन. मित्रांनो इथं बघा सीताफळ कावडा भारी हेरा, हा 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 बराच मोठा आहे. तर त्याला घ्यावा आता तोडून. पिकला कस काय नाही काय ना अजून नाही पिकला, डोळं डोळं उघडला. हा इकडे या खालाय खारूत आहे ना, मोळ नाही दिसत हेरा. हा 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 कवडा भारी आहे सीताफळ, बराच मोठा आहे पण पिकला नाही या, आवडा डोळं उघडला. पण हे केळीचा नंगर जणू जराशी पिकायला लागलाय, तिकडून दिसत चांगला पिवळी पिवळी झालेली केळा दिसत हेरा. कुठं इथं सरडा हेरा इथं पिकल्या ह्या 2 3, ह्या 3 इथं पिकल्या, इकडे एक 4 5, इकडे एक 6.
तर आता ह्या पिकलेली पिकलेली ना आपण काढून घ्याव किंवा मग डायरेक्ट आहे ना फण्याच काढू. ही वरची एक फणी काढू आणि हे काढावं का नाही बघू, त्याला इळा लागन आधी. बाळा केळ खायचा का केळ? ये ना. झाडालाच पिकलाय. येर ध्रुवा, येर झाडाला कसा पिकलाय, दर खायचा होय तर. हा ध्रुवा नको सांगतो. या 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 काढाय पाहिजे, या जरा बरं वाटत नाही. या या मित्रांनो, केळा खायला या. कोणा कोणाला केळा खायच्या बघा, झाडालाच पिकलेली हा केळा. तर केळा खायची होय तर या केळा खायला. मस्त लागता, एक नंबर. ध्रुवाला केळा खायला बोलवतो पण ध्रुवा काही येत नाही, तिकडे बसलाय आंब्याखाली खेळत. करीचो नको माल खेळा, तूच खा. चला मित्रांनो, आता आपण असाच इकडं पुढं जाऊ. मिरच्या लावल्या इथानी, इकडून ही लसूण आहे, पलीकडं घास आहे आणि शाळू, आणि तिकडं हरभरा आणि बटाटा थोडस. याला मागाशी मला सांग केळा खायला ये तर काचा. मित्रांनो, आई सांगते हे शाळूमध्ये आहे ना तांदूळजाची भाजी आहे सांग, हेर सांग मिळाली तर. हे बघा इथं दिसत हेर. तर आता मा हे शाळूतून जाणार आहे असा तिकडं भाजी गवशीत. बघू कवडी मिळते आपल्याला भाजी. इथं मिळाली तर पहिल्यांदा इथूनच सुरुवात करीतो उपटाय, नंतर मग बघू अजून पुढं. इथं आवडी मिळाली. आता हे शाळूतून घुसू.
मित्रांनो, आपण खालच्या वावराखून आता इकडं वरती आलोय. तांदुळजाची भाजी आणि पाथरीची आणि कुरडूची थोडी थोडी मिळाली, ती आता मग बॅगेत ठेवली, तर ती नंतर मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता इथं आपल्याला आहे ना ह्या वालाच्या शेंगा तोडायच्या आणि त्या गावरान भेंड्या आपल्या. कांत्या तोडी
हिरवं धर भेंडी.
ती नको घ्याव.
घे ना.
आणि ते भेंड्यांना हात नको लावू, त्याला लय काटर राहता. हा.
धर.
इथे आहे ना जरा. वालाच्या शेंगा काय आवड्या नाही बरं का म्हणण्यासारख्या. कुठून?
मग ते पायांच्या अंगावर.
हा हा हा.
इकडं आण बाळा कुठं.
इथं चांगले दिसता बाळा इकडे. या 2-3 रताळी घे खणून.
नाही तर चांगले चांगले वरण.
हे बघ इथं. या 2-3 खण.
या इथं नाही बघ.
लांबून खण, लांबून तू.
वरंबा फुगलाय तिथं नाही.
हा हा हा, जवळ नको खणू.
मला आज पुन्हा होतोय, पण मग खिचडी केली. तुला खायची रे बाळा खिचडी?
काढ.
का काढले वर.
ये असं नाही असं.
नको ना तसं नको ना, टिचरा नको ना पाडू बाळा त्याला. जरा लांबून. हा?
हे भेंड्या का न तोडलं हे बघ.
काढ ना पप्पा.
तोडीच ना.
पिशी घालून तोडायचं.
थांब थांब थांब.
मला.
थांब, मी उकरतो, थांब.
तुला खिचडी खायची का बाळा?
ना.
ये. काल तुरमुड्या.
पुढे.
ते बघ कुरडवळ बारक.
पुढे गेल्या.
ते म्हणू आता येतील खणून.
हे आवडत आहे की मग हे आवडत आहे उद्या.
आणि मग खाली म्हणू लाईन ना खाली परत वरंबा करू.
ह्या निबार तर नाही ना ह्या बारकांना?
नाही.
मित्रांनो, आता आपण ह्या गावरान भेंड्या तोडणार आहे इथं. आवड्या इथं तोडीत बकरूवाले बकरू.
आता न धर ही पिशी घाल.
का?
अरे लय काट टोचत पार मला पार जस काय यावा.
म्हणजे मित्रांनो, आई सांगते हाताने नको तोडू, पिशीना तोड, कारण गावरान भेंडीला मोकार काट राहतात आहे.
न लय काट भरत. हा ना.
तर आता मग मा पिशी घेतली, तर आता पिशीना तोडीतो आणि मग तुम्हाला दाखवतो.
पिशी आता घाल मग. भाजी म्हणा आणखीन गोळा करायची तर.
भाजी मोरे झालं, थोडीच मिळाली.
मेंढरी. किल्ला बनवा.
मित्रांनो चला आता आपण निघालोय जुन्नरला.
हात नको घालू, काटा भरत.
भाजीपाला बराच घेतला. ए बाळा तिकडे नको हात घाल.
नच काटा भरत.
भाजीपाला आहे ना आपण वालाच्या शेंगा, गावरान भेंडी आणि तांदूळजाची भाजी, काही त्या केळा पिकलेली होती त्या, आणि असा
त्या कच्ची कच्ची भरीच न्यायची ना रे.
नाही नको मर. तर आता आपण निघालोय डायरेक्ट जुन्नरला. मित्रांनो बघा, आपण गावावरून आहे ना आज आवडा भाजीपाला आणलाय. पाथरीची भाजी आहे, वालाच्या थोड्या शेंगा, तांदूळ आहे आणि गावठी भेंडी आहे आपली, आणि इकडं कुरडूची भाजी आहे आणि इकडं रताळी. ह्या ध्रुवा सांग रताळी घे खणून, त्या आपण 4-5 आणल्या रताळी.
आईने सांगितलं.
आणि ह्या पिकलेली झाडाला त्या पिकलेली केळा होती त्या आणल्या ह्या 4. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आणि माझे चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार, जय जोहार.
जय जोहार.